नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाची सामाजिक शास्त्र भूगोल या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला 9वीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता 9वी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला, कंसात दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 2 गुणांसाठी आहे हा प्रश्न. पहिले विधान, मृत ज्वालामुखींच्या मुखाशी पावसाचे पाणी जमा होऊन टिंबटिंब निर्माण होतात. 4 पर्याय दिलेले आहेत. दुसरे विधान, टिंबटिंब ही भूगोलातील एक महत्त्वाची अभ्यास पद्धती आहे. त्याचा ब पर्याय बरोबर आहे, क्षेत्रभेट. प्रश्न दुसरा, अ स्तंभातील घटकांशी ब स्तंभातील घटकांबरोबर योग्य जोड्या जुळवा. 4 गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्या ठिकाणी अ स्तंभ आणि ब स्तंभ देण्यात आलेला आहे आणि आपण उत्तरे लिहून घेतलेली आहेत. 1, भूकंप प्राथमिक लहरी, त्याचा क पर्याय बरोबर आहे, भूपृष्ठावरील इमारती पुढे मागे हलतात. 2, भूकंप दुय्यम लहरी, त्याचा ड पर्याय बरोबर आहे, भूपृष्ठावरील इमारती वर खाली हलतात. 3, भूकंप भूपृष्ठ लहरी, त्याचा ब पर्याय बरोबर आहे, अतिशय विनाशकारी. आणि 4, केंद्रीय ज्वालामुखी, त्याचा अ पर्याय बरोबर आहे, शंकू पर्वत. प्रश्न तिसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. 5 प्रश्न दिलेले आहेत, कोणत्याही 4 प्रश्नांची उत्तरे तुम्हाला 4 गुणांसाठी लिहायची आहे. पहिला प्रश्न, भारतातील दख्खनचे पठार कशामुळे तयार झाले? आपण त्या ठिकाणी उत्तर लिहिलेले आहे, दख्खनचे पठार हे शीघ्र भू हालचालींमुळे निर्माण झाले आहे. दुसरा प्रश्न, क्षेत्रभेटीसाठी लागणाऱ्या कोणत्याही 4 वस्तूंची नावे लिहा. त्या ठिकाणी उत्तर लिहिलेलं आहे, नोंदवही, नमुना प्रश्नावली, पेन, पेन्सिल आणि टेप. तिसरा प्रश्न, जैविक विदारण कोणाकडून घडून येते ते लिहा. आणि चौथा प्रश्न, विस्तृत झिजांचे 2 प्रकार लिहा. उत्तर, 1, तीव्र गतीने होणारी विस्तृत झीज व 2, मंद गतीने होणारी विस्तृत झीज. पाचवा प्रश्न, महासागरातील ज्वालामुखीमुळे काही वेळेस कोणत्या लाटा निर्माण होतात ते लिहा.
प्रश्न चौथा, भौगोलिक कारणे लिहा. 4 दिलेले आहेत. कोणत्याही 3 प्रश्नांची उत्तरे 6 गुणांसाठी लिहायची आहे. आपण या ठिकाणी चारही प्रश्न अभ्यासू. पहिले विधान, कायिक विदारण दहिवर कारणांमुळे घडून येते. कारण त्याचे उत्तर लिहायचे आहे. उत्तर, कारण ज्या प्रदेशात तापमान काही काळ 0 अंश सेल्सिअसपेक्षा कमी असते तेथील खडकातील तडांमध्ये साचलेले पाणी गोठून त्याचा बर्फ होतो. पाणी गोठल्यावर त्याचे आकारमान वाढते व खडकात ताण निर्माण होतो. परिणामी खडक छिन्नभिन्न होऊन फुटतात. अशा प्रकारे दहिवरामुळे कायिक विदारण होते. दुसरे विधान, ज्वालामुखीला मृत ज्वालामुखी म्हणतात. उत्तर, ज्या ज्वालामुखीतून दीर्घकाळ उद्रेक झालेला नाही व भविष्यात असा उद्रेक होण्याची शक्यता नाही असा ज्वालामुखी म्हणजे मृत ज्वालामुखी होय. उदाहरणार्थ टांझानियातील किलिमांजारो. तिसरे विधान, बहुतांश जागृत ज्वालामुखी भूपट्ट सीमांवर आढळतात. कारण जागृत ज्वालामुखींचा वर्तमानात वारंवार उद्रेक होत असतो. भूपट्ट सीमा हा भूकवचाचा सर्वाधिक कमकुवत भाग असतो. त्यामुळे भूपट्ट सीमांच्या ठिकाणी वारंवार मोठ्या प्रमाणावर तडे पडून मोठ्या प्रमाणात तप्त असे द्रव, घन आणि वायू पदार्थ पृष्ठभागावर फेकले जाण्यास वाव मिळतो. म्हणून बहुतांश जागृत ज्वालामुखी भूपट्ट सीमांवर आढळतात. चौथा प्रश्न पहा, त्या ठिकाणी असा प्रश्न आहे की तापमानातील बदलांमुळे कायिक विदारण घडून येते. त्याचे उत्तर. उत्तर पहा, कारण वाढत्या तापमानामुळे खडकातील खनिजे प्रसरण पावतात व तापमान कमी झाल्यावर ती आकुंचन पावतात. अशा सततच्या प्रसरण आकुंचनामुळे खडकातील कणात ताण निर्माण होतो. याशिवाय खडकातील काही खनिजे जास्त प्रमाणात प्रसरण पावतात तर काही खनिजे कमी प्रमाणात प्रसरण पावतात. त्यामुळे खडकातील कणांमुळे निर्माण होणारा ताणही कमी जास्त होतो. परिणामी खडकाला तडे जातात व खडक फुटतात. उष्ण वाळवंटी प्रदेशासारख्या दैनंदिन तापमान कक्षा खूप जास्त असणाऱ्या प्रदेशात कायिक विदारण मोठ्या प्रमाणात होते. अशा प्रकारे तापमानातील बदलांमुळे कायिक विदारण घडून येते. प्रश्न पाचवा, ओघतक्ता पूर्ण करा. 2 ओघतक्ते दिलेले आहेत. कोणताही एक ओघतक्ता 2 गुणांसाठी पूर्ण करायचा आहे. 1, कायिक विदारणाचे मुख्य कारणे. त्या ठिकाणी दिलेलं आहे तापमान, दहीवर, स्फटिकांची वाढ. आपण लिहायचे आहे पाणी, दाबमुक्ती. आणि दुसरा ओघतक्ता आहे अंतर्गत भूहालचालींचे भूरूपे वर्गीकरण.
प्रश्न सहावा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 3 प्रश्न दिलेले आहेत, कोणत्याही एक प्रश्नाचं उत्तर 2 गुणांसाठी लिहायचे आहे. पहिला प्रश्न, क्षेत्रभेटीसाठी कोणत्या प्रकारची काळजी घ्यायला पाहिजे ते लिहा. या प्रश्नाचे उत्तर पाहू. उत्तर, क्षेत्रभेटीच्या वेळी पुढील काळजी घ्यावी. क्षेत्रभेटीसाठी जाताना स्वतःची व इतरांची सुरक्षितता पाहावी. क्षेत्रभेटीदरम्यान शिक्षकांच्या सूचनांचे योग्य पालन करावे. दुर्गम अनोळखी ठिकाणी एकटे जाऊ नये. क्षेत्रभेटीच्या परिसरात वावरताना स्थानिक लोकांशी संपर्क साधून तेथील परिस्थितीचा आढावा घ्यावा. क्षेत्रभेटीदरम्यान आपल्याकडून तेथील पर्यावरणाचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि 6, क्षेत्रभेटीच्या वेळी आपत्कालीन स्थितीसाठी प्रथमोपचार पेटी बरोबर ठेवावी. दुसरा प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा. भूकंप व ज्वालामुखी यातील फरक स्पष्ट करायचा आहे. पाय ठिकाणी फरक स्पष्ट करण्यात आलेला आहे. व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबून व्यवस्थित प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका वाचायची आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, रासायनिक विदारणाचे द्रवीकरण स्पष्ट करा. पहा, तिघांपैकी कोणताही एक प्रश्न लिहायचा आहे. आपण 2 प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी अभ्यासलेली आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.